Shreya's Healthy Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया instant medu vada. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी डाळ आणि पाणी. हे एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने आणि एक तासच भिजत ठेवायची आणि लगेच वाटून लगेच मेंदूवडे करायचे आपण. तासभर भिजाय ठेवते. डाळ 2-3 पाण्याने चांगली धुवून घ्यायची आणि एक तासभर भिजाय ठेवायची आपण. मिक्स करायचं चांगलं. आता हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये घातले. आता हे चांगलं मिक्स करायचं, असं चांगलं फेटून घ्यायचं. अगोदर वाटल्यावर पण डाळ फेटून घ्यायची आणि आता हे साहित्य टाकल्यानंतर पण चांगले असं फेटून घ्यायचं. आता एका टोपात पाणी घ्यायचं असं थोडंसं, नको पण असं थोडंसं पाणी घेऊया आणि चांगलं हाताला लावूया आणि याचे गोळे करायचे असे हातावरतीच आणि एक एक गोळा करून तेलात सोडायचा. छोटा पाहिजे मोठा पाहिजे ते घेऊ शकता. असं पाणी लावलं म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. आणि असं होल करायचं असं अंगठ्याच्या साहाय्याने आणि तेलामध्ये सोडायचं असं, मग तेलामध्ये सोडायचं. असे सगळे मेंदूवडे करून आपण घ्यायचे. बघा किती फुगून आलेत वरती, एकदम क्रिस्पी झालेत. जसे बाहेरचे आपण खातो हॉटेलमध्ये वगैरे मेदूवडा, तसं एकदम परफेक्ट मेदूवडा झालेला आहे. आता हे मेंदूवडे चांगले फ्राय झालेत, आपण काढून घेऊया आणि असे सगळे राहिलेले दुसरे पण वडे करून घेऊया. बघा आणि स्पॉन्जी झालेत. वडे तयार करून घेतलेत आपण मेंदूवडे. आता आपण sambhar बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे डाळ तुरीची शिजवून घेतली, त्यात टमाटर, हळद, कांदा टाकून हे असं चांगलं कुकरला शिजवून घ्यायचे, चांगले मॅश करून असं घट्ट वरण करून घ्यायचं. आणि भाज्या घेतलेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या घेऊ शकता. मी भोपळा आणि शेवग्याची शेंग घेतली आणि फोडणीतलेत आपण मेंदूवडे. आता आपण sambhar बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे ते डाळ पण शिजवून घेतले चांगले. आता भाज्या पण हे शिजवून घेतलेत, भोपळा आणि शेवग्याची शेंग. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या याच्यात टाकू शकता. आणि फोडणीसाठी आपण घेतले मेथ्या घेतल्या थोड्याशा, 2 लाल मिरच्या घेतल्या सुक्या, मीठ घेतले थोडंसं, sambhar पावडर मसाला घेतला आहे, हिंग घेतला आहे, कढीपत्त्याचे 5-6 पाने घेतलेत, गूळ घेतला आहे थोडा चिमूटभर, अर्धा चमचा हळद घेतली, मोहरी घेतली 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि हे चिंचेचा कोळ केलं आहे, चिंचा भिजवून त्याचं पाणी काढले ते घेतले आणि फोडणीसाठी तेल. तर आता चालू करून त्याच्यात पॅन ठेवले, त्याच्यात आपण आता तेल ओतूया. आता याच्यात अगोदर आपण मोहरी घालूया. आता आपण कढीपत्ता घालूया त्यामध्ये, त्याचा मोहरी मेथ्या घालूया. त्याच्यामध्ये हिंग घालूया जरासा, मिरची पावडर घालूया, sambhar मसाला, हळद घालूया याच्यामध्ये. चांगलं फ्राय होऊन द्यायचं. मीठ पण घालायचं याच्यामध्ये. याच्यात भाज्या घालायच्या. त्याच्यामध्ये शिजवलेली डाळीचं मिश्रण घालायचं, चिंचेचा कोळ घालूया आपण. आता याच्यात पाणी सोडूया, जेवढं आपल्याला पातळ घट्ट पाहिजे आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. एक झाकण ठेवून याला चांगला उकाळ येऊन देऊया आपण, मग आपलं sambhar रेडी होईल. तर बघूया आपण झाकण ओपन करून sambhar तयार झाले की नाही. झाले बघा, छान असं झालेलं आहे sambhar. आता आपण डिश सर्व करूया. आता आपण एका प्लेटमध्ये sambhar, चटणी, मेंदूवडे खाण्यासाठी घेऊया. हे पहा, तयार आहे आपले मेदूवडा चटणी sambhar. तुम्ही सुद्धा घरी असं बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईल. धन्यवाद.